माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये विविध देखावे आणि विद्युत रोषणाईचा समावेश होता.
सम्राट चौक, न्यू बुधवारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी वेस, चार हुतात्मा पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर सकाळपासूनच तरुणाईनं फुलून गेला होता. मिरवणुकीसाठी तयारी सुरू होती. वाहनांवर देखावे तयार करणं, विद्युत रोषणाई, संगीत संच लावण्याची लगबग सुरू होती. दुपारी बारा नंतर संगीत संचाचे आवाज घुमू लागले. तरुणांचा जल्लोष सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते सम्राट चौक उद्यानापर्यंत तीन किलोमीटरचं अंतर अखंडपणे जल्लोषन जल्लोषच होता. माता रमाई जयंतीनिमित्त मिरवणूक मोठ्या थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यामध्ये सुमारे सव्वीस मंडळं सहभागी झाली होती. भायखळा भाजी मार्केट इथं झालेल्या रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विवाह सोहळ्याचा देखावा डी के ग्रुप आणि पी डी मित्रपरिवारानं तयार केला होता. याशिवाय माता रमाई सामाजिक संस्थेनं बाबासाहेब पत्र लिहिताना शेजारी रमाई कंदील घेऊन उभारलेला देखावा सुंदर होता. कपाटात बाबासाहेबांची विविध पुस्तकंही मांडण्यात आली होती. जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, राणी लक्ष्मीबाई, माता रमाई यांच्या पोस्टरचे देखावे होते. भगवान गौतम बुद्ध यांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देखावा म्हणून सादर करण्यात आला होता. मिरवणुकीत तरुण तरुणींचा सर्वाधिक सहभाग होता. पहिल्यांदाच रमाई जयंतीनिमित्त मोठा जनसागर सहभागी होता. प्रत्येक मंडळानं सामाजिक संदेश देणारे देखावे तयार केले होते. फटाक्यांची आतषबाजी, विद्युत रोषणाई, हवेत उडणाऱ्या उंच रंगीबेरंगी पताका, संगीतावर तरुणांचा जल्लोष हा आनंद पाहण्यासारखा होता. सायंकाळी सहा नंतर जल्लोष अधिकच वाढला. गर्दीही मोठी झाली. न्यू बुधवारपेठ, नवी वेस, चार हुतात्मा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या संपूर्ण मार्गावर फक्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिसत होते. पन्नास हजारांहून अधिक कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाल्याचा अंदाज आहे.